उद्धव ठाकरे कुणालाही समजणार नाहीत आणि कुणाच्याही लक्षात येणार नाही. दुसऱ्या बाजूला शिंदे साहेबांची प्रचंड कोंडी केली गेली. सगळे देशाचे गणित महाराष्ट्राशी निगडीत असताना सुद्धा, महाराष्ट्रामध्ये आपल्या हातात सत्ता असताना सुद्धा आपण आपल्या मनासारखे आपल्या कार्यकर्त्यांच्या हिताचे त्या ठिकाणी निर्णय घेऊ शकत नाही. सगळं दुसऱ्याचं ऐकावं लागतं आणि बरोबर कोंडीत पकडून एखाद्या विषयी जर काही भूमिका घ्यायची असेल तर त्याचा निर्णयच लागू दिला जात नाही. इतकी भयानक अवस्था शिंदे साहेबांची आहे. या मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. कदाचित अशी सुद्धा चर्चा आहे, बरेच खासदार सोडून जातात की काय, ज्या खासदारांना खूप काही देऊ अशी भूमिका ज्यांनी मांडली होती त्याच बऱ्याच खासदारांवर, माजी खासदार आमदारांवर प्रचंड अन्याय करण्याचं काम किंवा आपोआप झालं असल्याची शंका नाकारता येत नाही. उद्धव ठाकरे साहेबांची सतत विरोधाची मिंदे मिंदे म्हणून ज्या पद्धतीने हिनवून चर्चा करतात, लोकांच्या लक्षात आलंय यांच्याकडे सत्ता आहे परंतु काही मिळू दिलं जात नाही, अशी तर कुजबूज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नाही. आणि या आणि अशा सगळ्या विषयावर चर्चा करायची. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, सर्वांना नमस्कार. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिंदे साहेबांची कोंडी का घेत केली जाते आणि प्रत्येक वेळेस निर्णय बदलण्याची किंवा निर्णय घे घेण्याची कुठलीही गोष्ट शिंदे साहेबांच्या हातात का राहिलेली नाही, या मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत. दोन तीन उदाहरणं तुमच्या नजरेसमोर असतील. नाशिकचा प्रश्न असेल, वाशिमचा प्रश्न असेल किंवा मुंबईतल्या लोकसभेच्या आत्ताच्या निमित्तानं उमेदवारांचा तिढा असेल. बाहेरच्या माणसाला, काँग्रेसच्या माणसाला फोडून राज्यसभा द्यावी लागते. शिंदे साहेबांसोबत एवढे आमदार खासदार फुटून आले, बरेच निष्ठावंत नेते पण आले, त्यांना कुणाला खासदारकी काय पचली नसती का? म्हणजे कार्यकर्त्यांनी काय करायचं, आयुष्यभर सतरंजा टाकायच्या, तुमचे निष्ठावंत म्हणून मागं फिरायचं, तुमच्यासाठी पक्ष फोडायचे, सोडायचे, नेत्याला सोडायचं, कार्यकर्ते फोडायचे आणि तुम्ही महत्वाची पदं कधी देवराला देणार, गोविंदाला घेणार म्हणजे उद्या काहीतरी देणार. कदाचित ही शिंदे साहेबांची कोंडी सुद्धा असू शकते. सगळ्यात महत्वाचं उदाहरण नाशिक लोकसभेचं तुमच्या समोर आहे.
दुसरं उदाहरण वाशिम लोकसभेचं तुमच्या समोर आहे. विद्यमान खासदार होय शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे साहेबांसोबत भावनाताई होत्या, त्यावेळेस त्या शिवसेनेसोबत राहू राहूच नाहीत म्हणून ईडीच्या त्या ठिकाणी नोटिसा येत होत्या. शिंदे साहेबांनी बंड केलं, जे असेच दुःखी लोक होते त्यांना घेऊन ते बाहेर पडले, ईडीच्या चर्चा बंद झाल्या. पण त्याचबरोबर लोकसभेच्या निवडणुकीची तिकीट मिळणारी फाईल सुद्धा बंद केली. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव का असू शकतं? हे सगळं फडणवीस ठरवत आहेत अशी महाराष्ट्रात आणि मंत्रालयात आणि इतर सगळ्या प्रश्न प्रशासनामध्ये कुजबूज असताना मला मित्रांनो एक गोष्ट लक्षात आली. बघा कसं असतं, शेतकरी असतो, शेतकऱ्याला माहिती आहे त्यांनी पेरलंय, त्यांनी उगवलंय सगळं, कणीस मस्त दाणे भरून आलेत, पण अचानक पक्षी येतात आणि सगळे त्या कणसावर तुटून पडतात. मग शेतकरी काय करतो, ते सगळं वाचवण्यासाठी गोफन फिरवतो, गोल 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 फिरवतोय आणि तो दगड फेकून देतो, जो काही चटका वाजतो आणि तिकडे आवाज येतो, पक्षी फर्र करून उडून जातात. या उदाहरणाचा आणि तुम्हाला समजलेल्या गोष्टीचा जर संदर्भ लक्षात आला, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्ताधारी आणि विरोधक, पीक कुणाचं आहे, पक्षी कोण आहे, गोफन कोण चालवतंय आणि सगळ्यात महत्वाचं लांबून कोण हे सगळं पाहतंय, हे शोधण्याची, तपासण्याची आणि समजून घेण्याची गरज आहे. उद्धव ठाकरेंचं मी सुरुवातीलाच एका वाक्यात सांगितलं होतं, उद्धव ठाकरे साहेबांसारखा नेता या महाराष्ट्रामध्ये आहे ही फार मोठी गोष्ट आहे. कोविडच्या काळात या महाराष्ट्राला जगवलं, तुम्हाला आम्हाला माझी कुटुंब माझी जबाबदारी म्हणून घरात बसायला सांगून सुरक्षित राहण्यासाठी जो काही प्रयत्न केला, सगळी यंत्रणा ज्या पद्धतीनं फिरवली, त्याच उद्धव ठाकरे साहेबांची सरकार पाडून सत्तेतून पायउतार करून जी लोक भाजपसोबत गेली आणि नंतर शिंदे साहेबांनी सरकार स्थापन केलं, ते चांगलं केलं वाईट केलं त्यांचं ते ठरवतील. मला त्याच्यातला एक मतितार्थ लक्षात आला, एवढं सगळं करून सुद्धा त्यांना खाऊ दिलं जात नाही किंवा खाता येत नाही, याची मास्टर चावी उद्धव ठाकरेंच्या हातात. सतत उद्धव ठाकरे म्हणजे ते मिंदे म्हणतात तो अधिकार त्यांनाच आहे, पण ज्या पद्धतीनं आदित्य ठाकरे उद्धव ठाकरे ठाकरे शैलीमध्ये सतत बोलतात त्याच्यामुळे ना उपमुख्यमंत्र्यांना काही करता येतं ना मुख्यमंत्र्यांना काय करता येतं. सरकार असून सुद्धा ते निर्णय घेऊ शकत नाहीत. वीस वीस दिवस नाशिकच्या एका जागेसाठी चार तीन तीन पक्ष आणि चार चार नेते ऍक्शन मोडवर आहेत. भुजबळांना म्हणले बांधा गुडघ्याला बाशिंग, नंतर तिथल्या जिल्हा प्रमुखाला बांधा म्हणले, आता शिंदे साहेबांच्या तो सारखं भेटायला येता जातोय, इच्छुक आहे म्हणतोय. परत मध्येच भाजपवाले म्हणतायत नाही नाही आमची पण जागा असू शकते, आम्ही का लढू नये. एवढं थोडं पाय पुढं मागं होतंय ना होतंय, लगेच अजून चर्चा केली जाते की या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त जागा भाजपने लढवणार, नंतर मग शिंदे साहेब, नंतर मग अजित पवार साहेब. या सगळ्या ह्याच्यामध्ये दोन चार दोन चार जागा देऊन अक्षरशः सगळ्या बावीस तेवीस महत्वाच्या जागा ही भाजपने त्या ठिकाणी ताब्यात घेतल्या. किती निवडून येतील याची गॅरंटी कोणीही देऊ शकत नाही. महाविकास आघाडीच्या अर्थात इंडिया आघाडीच्याच जास्तीत जास्त जागा निवडून येऊ शकतात. एक दोन जागा शिंदे साहेबांच्या, एखादी एखादी सुद्धा लय झाली दादांची, आणि दहा बारा जागा भाजपच्या सोडल्या तर ह्यांच्या हातात काय येईल उरेल असं अजिबात वाटत नाही. ही सगळी कोंडी कोणी केली हे सगळं का मी सांगतोय, का बोलतोय, का मला असं वाटतंय, त्याचं कारण उदाहरण नाशिक आहे, उदाहरण वाशिम सुद्धा आहे. वाशिम मध्ये सुद्धा हिंगोलीच्या खासदाराचं तिकीट त्या ठिकाणी कट केलं आणि वाशिमला दिलं, म्हणजे तिकडेही तो खासदार नाराज वाशिमचा, हेमंत पाटील साहेब. इकडे भावना गवळींचं कट केलं, हेमंत पाटलांच्या पत्नीला सौभाग्यवतीला इकडं वाशिम मधून दिलं गेलं, भावना गवळींना नाराज केलं. नाशिकमध्ये भुजबळांना सांगितलं चला लागा कामाला, परत म्हणले नाही नाही मी नाही लढवणार, जरांगे पाटलांची भीती वाटली असावी. ते गुडघीला वाशिममधून तयार म्हणून पर्यंत माघार घेतली. आता दुसराच तिथं विद्यमान जे काही खासदार आहेत त्यांचं वेगळंच आहे अजून, त्यांना कुणी न्याय देत नाही, कुणी बोलायला तयार नाही, कुणी काही भूमिका मांडायला तयार नाही, त्यांचे दुःख अजून वेगळे आहे. या सगळ्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळी अस्थिरता आहे. सत्ताधारी आणि सगळ्यात महत्त्वाचं फडणवीस साहेबांची भाषणं पाहिले ना, या देशामध्ये नाही जगामध्ये सुद्धा सत्ता आणू शकतात एवढा कॉन्फिडन्स. ते म्हणले आपले मोदी सरकार म्हणजे इंजिन आहे, मोदी सरकार जी काही भूमिका घेईल, मोदी सरकार जे काही ठरवेल तेच सर्वोच्च आहे, तेच ग्रेट आहे, असं म्हणून इंजिन म्हणजे ज्या पद्धतीनं मोदी साहेबांचा स्पीड आहे मग सरकार महाराष्ट्राचं उगाच तुफान पळतंय. अरे तुम्हाला उमेदवार मिळत नाहीत, तुम्हाला तिढा सोडवता येत नाही, तुमची सगळीकडे भिजत घोंगडे आहेत, याचे त्याचे उमेदवार पळवूनच तुम्ही उमेदवार जाहीर केले. सांगा बरं, तुम्हाला साधे उमेदवार नसतील, तुमच्याकडं काही म्हणजे सत्ता असून त्याचा काही उपयोग आहे का? म्हणून मी म्हणतोय की कोंडीत पकडलं गेलंय. आता फक्त शिंदे साहेबांनाच आहे का पवार साहेबांना सुद्धा आहे, अजितदादांना.
लक्षात घ्या, ह्या फार गंभीर गोष्टी आहेत, ह्या फार महत्वाच्या सुद्धा गोष्टी आहेत. कारण महाराष्ट्रात बारकाईनं तुम्ही जर पाहणार असाल, पाहत असाल तरच तुम्हाला वेगळे वेगळे संदर्भ, पर्याय किंवा संधी लक्षात येईल, अन्यथा नाही. सध्या सगळं चित्र विचित्र म्हणजे राजकारण महाराष्ट्रात सुरू आहे. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे साध्या शब्दात दहा सेकंदात की महाराष्ट्रामध्ये शिंदे फडणवीस पवार सरकार असून सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणाचा तिढा सुटत नाही, कारण ह्यांचंच काही ठरत नाही. ह्यांच्या मागण्या जास्त आहेत, ह्यांच्याकडे मागणारे जास्त आहेत आणि देतायत बाहेरून येणाऱ्याला, त्याच्यामुळं सगळा गोंधळ आहे. आणि म्हणून एकमेकाला सगळे अडचणीत आणून ते आपलंच खरं म्हणतात, पण विद्यमान खासदाराला मात्र असंच लटकून ठेवतात. हे निर्विवाद सत्य आहे. बाकी त्यांचे लोक काय चर्चा करत बसतील हे महाराष्ट्राला माहिती आहे. धन्यवाद. तुम्हाला जर ही व्हिडिओ लक्षात आली, पटली तर जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या जबाबदार नेत्यापर्यंत, कार्यकर्त्यापर्यंत, महाराष्ट्र वाचवणाऱ्या लोकांपर्यंत, पुरोगामी आणि परिवर्तनवादी कार्यकर्त्यांपर्यंत आणि महाराष्ट्राच्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवा. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, बेल आयकॉन कोपऱ्यातली प्रेस करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.